ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोनं घ्या सोन्यासारखे रहा, कोगनोळी सीमोल्लंघन उत्साहात. पारंपरिक पद्धतीनं कोगनोळीसह पंचक्रोशीतील नागरिकांकडून सोनं घ्या सोन्यासारखे रहा असा शुभ संदेश देत गुरुवारी सीमोल्लंघन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी ढोल वादनाच्या निनादात संबळ व कैताळाच्या स्वरात कोगनोळी गावातून अंबाबाईची पालखी, बिरदेवाच्या पालख्या, रेणुकाची पालखी वाजत गाजत बिरोबा माळावरील सीमोल्लंघन माळापर्यंत आणण्यात आल्या. यावेळी त्यांच्या समवेत बिरदेवाचा अश्वही होता. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सीमोल्लंघन माळावरती आपट्याच्या पानाचे विधिवत पूजन मानकरी बंधूंच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. ग्रामस्थांच्याकडून सोने लुटण्यासाठी कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडी व वाडी वस्तीवरील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोने लुटल्यानंतर गावातील सर्व देवी देवतांना सोन्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत एकमेकांना आपट्याची पाने देत सोने घ्या सोन्यासारखे रहा असा शुभ संकेतही देण्यात आला. सोने लुटताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनकडून दोन बीट हवालदार व पोलिसांची नेमणूक करून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी राजू कोळेकर, कोगनोळी.